आणि बघा, पहिली आपली बोनी झालेली आहे सरग्याची आणि दुसरा पण सरगा आहे बघा, तीन सर्ग.
काय दोन तीन
आणि मित्रांनो बघा दोन सर्ग एकेच्यात आहेत. बघा मोहित दाखव, दोन हातान दोन घे सर्ग.
हे तीन घेतले दोन हातान दाखव तो एक आहे.
तीन घेतलंस. हा बघा सर्गा आणि याला बोलतात पापलेट, कवटाचा पापलेट. हे बघा जिवंत, निस्ता जिवंत पापलेट. तर मित्रांनो नमस्कार, मी श्री कोळी आणि स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पुन्हा आपण चाललेलो आहे कलेट फिशिंगला. गेल्याला गेलेलो माहित असेल कलेटांची, आणि आज पण पुन्हा चाललेलो आहे कलेटाला. आणि गेलेला गेलेलो आपण सकाळी चार वाजता गेलेलो पाल्याचे, आणि आता परत चाललोय साडेतीन वाजलेले आहेत. आणि माझ्यासोबत आज मित्र आहे ते बघा. आणि तुषार, मग आज आपण कुठं चाललोय, कुठली फिशिंग करायला चाललोय सांग आपल्याला.
सारग्याचे आणि कलेटांचे.
आणि आज आम्ही चाललोय सरग्याची आणि कलेटांची फिशिंग करायला. मग आपण तिथं कितीपर्यंत पोहोचू
आता पंधरा वीस मिनिटात जाऊ.
आणि तुम्हाला दाखवते, आम्ही पंधरा वीस मिनिटात जाऊ. आणि मग आज आपल्याला किती किती बघायला भेटेल मावरा सांग.
म्हणजे सांगता नाही, काल तर होते
काल मला वाटतं किती होती,
तीस सारखे होते आणि नऊ कलेट होते.
आणि काल तीस सरगे आणि नऊ कलेट होते. आज आपल्याला काय बघायला भेटते ते. आणि तुम्हाला आता मी जाळं दाखवतोय किती जाळं आहेत ते आणि कशा प्रकारे त्यांनी एकदम सेट केलेले आहे. फक्त टाकायचीच आहेत ना तिथं.
हा, टाकायचे आहे.
मित्रांनो हे बघा आम्ही आता निघलेलो आहे जाला ना. आता तुम्हाला जाला दाखवते किती आहेत आपली. आणि बघा सर्व आपली सेट केलेलं आहे, डायरेक्ट तिथं जाऊन फक्त टाकायचे आहेत ते बघा. आणि या आपली सर्व मित्र आहेत. तुषार, तुषार किती झाला आणि आपली?
ही सरग्याची तीन आहेत आणि कलेटांची सहा आहेत.
आणि सरग्याची तीन आणि कलेटांची सहा. आणि इथं निश्चय मित्र आहे, हे बघा बोटला चालवत आहे
जो
प्रथमेश आणि मोहित. बघा मित्रांनो चालले असता मज्जा मस्ती करीत कलेट फिशिंगला. बघूया आज आपल्याला किती कलेट मिळते. काल तर चिक्कार होते आणि आज पण भेटू दे, बघायला भेटेल. खोल समुद्रात आम्ही चाललेलो आहे. म्हणजे आता इथून आम्ही करंजा जेटीवरून सोडली तर पाच मिनिटच झाली फक्त आम्हाला, आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. अजून पुढे गेलो तर तुम्हाला या बोटी सुद्धा नाही दिसणार, इतकं लांब जाऊ आणि या जाला टाकू. हे बघा प्रथमेश आपला तुषार मित्र आपल्याला जराशी माहिती देतोय, म्हणजे जाळं कशी टाकतात पाण्यात ती सांग.
पहिला तो बावटा टाकताव, नंतर याच्यानंतर हे हे उडवताव गारे, नंतर तो कुठचा उडवताव.
हा, आणि मग जाळं टाकून झाल्यानंतर आपण किती मिनिटांनी ती ओळखताव?
हा अर्धा तास थांबताव.
अर्धा तास. म्हणजे पाणी वाजते ना, जसं पाण्यात वावती जाईल तशी ओळखताव नाही.
हा पान जसं मान घाली जाईल तसा
मग आता आपली किती नऊ झाले कुठल्या याची सरग्याची तीन आणि कलेटांची सहा आहेत कलेटांची.
ही सारख्याची तीन आहेत आणि कलेटाची
आणि बघू आज काय भेटतंय. काल मला वाटते भरपूर होता ना दोन दिवस.
दोन दिवस होता.
आणि दोन दिवस चिक्कार मावरा होता. आणि बघा आता सर्वजण आरामात बसलेले आहेत. आणि आता पोचायला मला वाटते वीस मिनिटं जातील. आणि बघा आता पूर्ण समुद्र आहे, काहीच नाही. तुम्हाला सांगितलेला लाची दिसणार नाही. जस जसं आपण पुढे जाऊ तस तसं लाची कमी दिसते. आणि आपण कुठं जाऊ? काशा, काशाच्या बाजूला.
काशाच्या बाजूला. हा,
आणि काशा खडकाच्या बाजूला जाऊ आणि परत टाकायचं वलगून झाल्यानंतर.
हे पहिले सरग्याचे टाकू,
हा, सरग्याच्या टाकू नंतर कलेटांच्या.
नंतर कलेडांच्या लास्टला टाकू,
मग आपल्याला मावरा भेटला जर परत टाकू.
परत भेटला तर डबल टाकू.
मित्रांनो हे बघा प्रथमेश मित्र आरामात बसलाय, नाही टेन्शन कसली नाही.
कसलाच नाही टेन्शन.
परलास मग पावता येते काय?
नाही परत
काय काय मिळलाय काय मग दोन दिवस?
दोन दिवस आहेत बरेच, शंभर सारखे साचले आहेत आणि कलेट आहेत चाळीसच्या वरती.
मग सगळं ऐकलं का उद्या बाजार करायचा आहे?
आज रात्री बाजाराला जाऊ.
आज रात्री. मित्र बोटला चालवते आपला. काय बोलशील मग आज काय भेटेल आपल्याला?
सरगा.
सरगा दोनच भेटतान का वेगवेगळ्या? मग शिवंडी शिवंडी पकडायला जाताव का नाही? सर्व दररोज येतस का कदा कदा? मोहित मोहित बोलते डायरेक्ट तिथंच माहिती देईन काय. मला आता मी खण दाखवतोय बघा. बोटल्याच्या आतमध्ये झोपाची पण व्यवस्था असते जर दोन तीन दिवस गेले तर. हे बघा. आणि इथं फोन चार्जिंगची पण व्यवस्था आहे सर्व. बघा असा खण असतो, झोपाची व्यवस्था असते, काय टेन्शन नसते. जर आपण चार पाच दिवस नॉनस्टॉप फिशिंगला गेलो बाहेर तर असा खण असतो. म्हणजे या या खणामध्ये चार पाच जण तरी आरामात बसू शकतात आणि झोपू शकतात. मित्रांनो हे बघा एकदम भारी व्ह्यू आहे. बघा सर्वजण आरामात बसलेले आहेत. बघा एकदम भारी व्ह्यू आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मी सांगते, कोल्याचा धंदा हा जीवाउदारी असते, कारण का समुद्रामध्ये जाऊन मासे पकडणे हे खायची गोष्ट नाही, खूप मेहनत लागते. आणि मित्रांनो तुम्ही ही व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप नका करू. तुम्हाला मी संपूर्ण माहिती देईन कलेट फिशिंग कसे करतात ते. तर चला मित्रांनो आता आपण तिकडच भेटू डायरेक्ट. व्हिडिओमध्ये तुम्हाला धमाल येईल, मजा पण येईल आणि कलेट मासे पण बघायला भेटेल आणि सरगा पण बघायला भेटेल. तर चला आता अर्धा तास जाईल, तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा. आता जाळ टाकायला सुरुवात केलेली आहे. पापलेटची जाळ टाकली पहिले आणि वीस मिनिटं झाली आम्हाला वीस पंचवीस पोचायला. आणि बघा आता टाकायला सुरुवात केलेली आहे आम्ही. कासा खडकाच्या जवळ आहोत आणि तिथं टाकलेले आहे. तुषार आणि प्रथमेश टाकत आहे झालं. आणि तीन आहेत पापलेटचे, अजून दोन टाकतील. आणि या बाजूला आहेत कलेटांची सहा. बघूया आज पापलेट बघायला भेटतंय का नाही. दोन दिवस झाले पक्कच होतं, नव्वद का शंभर पापलेट मारले यांचे दोन दिवसात. आणि बघूया आज भेटतात का नाही. भेटले पाहिजे कारण का व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला मजा येईल.
असा मित्रांनो जाळ टाकतात आणि हा निश्चय दुसरा बोटला चालवतो. मला दिसतोय तो खण असते म्हणजे आपल्या दोरी ठेवायच्या असेल तर बघा मोहित ठेवलाय त्या खणात.
एक जाल
आणि एक जाल टाकून झाला ना आपला, अजून दोन बाकी आहेत.
एक जाल टाकून झाला, आता दोन टाक.
सरग्याची झाली का मंगशी कलेटांची का टाकाची लास्टला एकदम, आणि लास्टला कलेटांची पासून सुरुवात केली तो इथपर्यंत झाला, एक पहिला झाला आणि आता दुसरा टाकतील.
नंतर लास्टला एक जाल कारला
म्हणजे त्यांची जागा असते ठराविक, त्याच जागावर टाकतात ते. बघा सुरुवातीला मित्रांनो हा झेंडा टाकतात निशान म्हणून झाला
सांगली सारख्याची झालाय.
आणि चांगले आहेत सर्गेच झालं. पहिला तर टाकून झालेला आहे आणि आता दुसरा. हे बघा झेंडा टाकलेला आहे कारण का निशान म्हणून. मुळीच आता टाकली काही वावती जाती नाही झालं, वावतीन कुठं आपले अंग
हो हा, काकीच्या बाटला चोरीच्या बाजू.
काशाच्या बाजूला बोलतो वावतील. आणि जसजशी फास वावली तसतशी आपल्याला लवकर ओलगायला भेटतील. आता लास्टचा सरग्यातला जाल मला वाटते पाच दहा मिनिटं गेली या जाल्याला. मग आपला टेरकनचा वरती रेत ही आपण टाकता होते का जाल धरताच रे हा सर्ग भेटतान का नाही आपल्या जाळाला. प्रथमेश तीन जालं टाकून झालेले सरग्याची माता कदा होकलाची कदा ही
ही काठावर वावतील तेव्हा उचलायची, म्हणजे दहा पंधरा मिनिटं.
दहा पंधरा मिनिटं लागतील का होकलाला?
हा,
भेटेल नाही आज
भेटल भेटल नक्की.
नक्की. आणि प्रथमेश बोलते आणि तुषार पण बोलते सर्गा भेटलच. आणि ही कदा संध्याकाळी सहा वाजता टाकू नये आपण ही कलेटांची.
हे आता लास्टला ही ठाम पाण्याला टाकायची. हा, पाचला टाक.
मित्रांनो बघूया आपण आता जाळं तर टाकलेले आहेत, आता दहा पंधरा मिनिटं लागतील आपल्याला जाळं उचलण्यासाठी. आणि बघूया मित्रांनो आज आपल्याला काय भेटतंय. भेटलं पाहिजे सर्ग, कारण का व्हिडिओ मध्ये मजा येणार. मावरा भेटेल बघायला, तस तसा व्हिडिओ बघायला पण मजा येणार.
काय होती
तर या शेवटपर्यंत एन्जॉय करा, व्हिडिओ स्किप नका करू. अजून आपले कलेटांची जाळं बाकी आहेत टाकायची, त्यात पण कलेट बघायला भेटेल तुम्हाला. तर चला आता वीस नंतरच येऊ. पंधरा वीस मिनिटं झाली आम्ही थांबलो आणि त्याच्यानंतर आता जाळ ओळखत आहोत सरग्याचा जाल. हे बघा तीन जण आपले मित्र आहेत, बघूया आता काय भेटतं की नाही. आणि बघा पहिली आपली बोनी झालेली आहे सरग्याची. हे बघा पहिलीच बोनी झालेली आहे मस्त सरग्याची. हे बघा आपला मित्र काढतोय आणि दुसरा पण सरगा. हे बघा तीन सर्ग.
मित्रांनो पाचवा सर्गा. जस जसं सर्ग येतील तस तसे व्हिडिओला पण धमाल येईल. तीन टाकलेले आहेत जालं सर्ग्याची आणि आताच पाच सर्ग झालेले आहेत. आणि अजून एक छोटा सर्गा मीडियम साईज आले आहेत सर्व. तुम्हाला दाखवते एका जालमध्ये
गेला सर का
यांग होता
गेला गेला
मित्रांनो, गेला आपला सर्गा. एक जालात नंतर सांगते किती भेटलेला आहेत आपल्याला एक झाला. आणि बघ अजून एक सर्गा आला, अजून एक. नंतर मित्रांनो तुम्हाला संपूर्ण दाखवते आपल्याला एक झाला म्हणजे बघा अजून एक बाबा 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 जिवंत सर्ग आहे बघा. तिथं साचून ठेवल्यानंतर तुम्हाला दाखवते एक जालामध्ये किती आपल्याला भेटलं सर्ग. आता तरी सात भेटलं जास्त. काठी मासा फेकतोय काय रे, ठेवच नाहीये उरवतस. मोहित काय वराला मजा येते? भेटलं काय बघा.
मजा येते भरायला.
आणि जर असं भेटलं तर मज्जाच येईल वरायला. हे बघा पाऊस पडलेला आहे सर्ग्यांचा पाऊस.
ही काठी
हे बघा काठी मासा, अजून एक सर्गा,
दाखवून का तो वरती दाखवर
अजून एकच झालाय. एक मध्ये दहा जास्त झालं, दहा जास्त. पाऊस पडलेला आहे पाऊस सर्ग्यांचा. आणि मित्रांनो हे बघा आमचा पहिला जाल ओलगून झालेला आहे. आणि बघा सर्गा सर्गा पापलेट बोलतात, दाखव. आणि मित्रांनो हा बघा सर्गा आणि याला बोलतात पापलेट. आणि याचा गाणं पण आहे पापलेट वाली, नाही मोहित? आणि बघा जिवंत पापलेट मित्रांनो, जिवंत पापलेट. जर असे भेटले तर का नाही जाल वळगाला मज्जा येवाची. मोहित दाखव दोन हातान दोन घे सर्ग.
हे तीन घेतले दोन हातान दाखव तो एक आहे.
तीन घेतलंस? आया आया तीन. हे बघा एक तिथं आहे. आणि हे बघा पेटीन ठेवलं. तुम्हाला दाखवते एक आपला जाल ओलगून झाला आणि एक जालामध्ये किती भेटलं बघा फक्त. ते सगळं तो आपला संपूर्ण तो टप आहे, आज भरूनच जाऊ.
त्याला दाखव.
आज इतकं सर्व भेटलं, सगळा भराचा नाही टप भरतमे.
आज भराचा अर्धा तरी भराचा.
हे बघा मीडियम साईज फुल आहे. किती भेटलं? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा भेटलं. बारा पापलेट एकामध्ये.
आता झालेत अजून दोन झाले आहेत.
अजून दोन आण काय
दोन झाले वारत आहेत. आता या टाकच आहे आम्हाला तेव्हा पुन्हा टाकून पुन्हा ते वाढायला जा.
पुन्हा टाकशीव म्हणजे आपल्याला सर्ग भेटलं मग टाकणे आहेच, कारण काय तर इथं पापलेट जास्त आहे.
आता ते बाजूला आपली एक बोट आलेली आहे बाजूला हा, त्याला फोन केला ना.
हे बघा फोन केला काय म्हणजे इथं मावरा आहे म्हणून त्यांना पण फायदा होईल. हे बघा आम्हाला बारा मिलियन बारा. बघा साईज पण मस्त आहे. म्हणून तुम्ही बघितलं असेल आपला एकच फक्त जाल ओळखून झालेला आहे आणि एक जालामध्ये आपल्याला बारा पीस आलेले आहेत. पापलेट सर्व मीडियम साईजची होती. आणि तुषार पण आहे. तुषार अजून दोन आणणे आपलं.
आता यो टाकू नंतर ते दोन
आणि आता आम्ही पुन्हा टाकताव, कारण का आता इथं बरंच पापलेट म्हणजे बहुतेक पापलेट आहेत म्हणून आम्ही टाकताव. परत आपल्याला भेटतीलच बघायला. म्हणजे आपला जो टप आहे तो संपूर्ण आज भरूनच जाऊ बोलतोय तुषार, नाही अर्धा तरी भरू.
अर्धा अर्धा भरू.
आणि त्यांचा कोण मित्र होता त्यांना पण इथंच बोलवलाय त्यांनी. बघूया आपण परत टाकू आणि पुन्हा आपली दोन राहिलीच झालं ती उचलू. आपला टप आहे तो अर्धा तरी भरूनच जाऊ. पहिले जाल मध्ये आपल्याला बारा पापलेट बोलतात. हे बघा जिवंत पापलेट, जिवंत. आणि सॉन्ग पण आहे पापलेट वाली होशील का माझी नवरी. हे बघा सगळा भारी मावरा भेटलाय मीडियम साईजचा. टाकायला सुरुवात करीन कारण का आता पापलेट आहेत म्हणजे टाकलंच पाहिजे. पहिला जो ओलगलाय जाल तोच पुन्हा टाकलाय तील आणि टाकून झाला का परत थांबू जरा वेळ आणि आपली जी दोन बाकी आहेत ती ओलगू. त्याच्यात पण मला वाटते सर्कल नाही मोहित. मावरा तर आहे, दोन दिवस झाली आणि तिसरा दिवस मावरा फुल आहे पापलेट आणि कलेट. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ, स्किप करूच नका. अजून मला वाटते मोठमोठं पापलेट बघायला भेटतील. त्यांचा दुसरा जाल पहिले जालामध्ये बघितला असेल बारा तेरा पीस भेटलं आणि तुषार खूप खुश आहे आपला मित्र आणि मोहित पण.
हो,
अजून किती होते या झाले रेकॉर्ड मोरते काय पंधरा सोळा
आता याच्यात आपल्याला पाच सहा आली तरी बस होतील. आता
नाही पाच सहा कणाला येऊ दे जास्ती.
येऊ दे, पण आली तर एवढी आपल्याला जरसा आली तरी बस.
आता बघूया मोहितनी काठी मारली, आता स्टार्टिंग करेन.
मेहनत मेहनत पुरता यायला पाहिजे आपल्याला.
घे मोहित चल हुकुल.
हे बघ, हे बघ.
तर मित्रांनो बघूया मी नालीवर आता तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेल संपूर्ण. काठी आली काठी, पहिल्याला स्टार्टिंगलाच भेटला आणि बघू आता दुसऱ्यामध्ये भेटतंय का नाही, किती भेटतंय.
हे बघ आता.
यो बघा केंड मासा आला, केंड मासा. काट्या जास्तीच आण दुसरे यान. हे बघा नुसत्या काट्या, काठीचा काही फायदा नाही, पापलेट यायला पाहिजे पापलेट. आणि मित्रांनो बघा दुसऱ्या जालीमध्ये झाली बोनी सरग्याची आणि पहिला सरगा झाला दुसऱ्यामध्ये.
वर नीट वर करणार चालू आहे.
अजून एक आता मला वाटते लागलं. बघा येऊ दे अजून येऊ दे. आणि मित्रांनो बघा दोन सर्ग एकेच्यात आहेत बघा,
सर काय
अजून एक लगातार तीन भेटलं आणि पहिल्याच्यात पण लगातार तीन भेटलं आणि याच्यात पण तीन. तर आमचा झाला तर संपत आला. यो बघा लास्टचा टोक दिसत असेल. आणि आता एक दोन तरी आलं पाहिजे इतकं आहे म्हणजे. तो बघा केंड मासा, केंड मासा जाल ओलगून झालेला आहे. तो बघा आता दाखवतो तुम्हाला आपल्याला दुसऱ्या यात मध्ये किती सर्ग भेटलेला आहे. हाय आणि बघा लास्य पदराला सरगा आणि संपूर्ण आता ओलगून झालेला आहे. आता तुम्हाला दाखवते किती भेटलं आपल्याला दुसऱ्या जालीमध्ये.
सात आठ आले.
सात आठ आलं. आता तिसरा काय आहे अजून आपला?
तिसऱ्या वरती आहे.
तिसरा तो बघा आता पापलेट करताना हे बघा छोटा पापलेट खास.
ताजा ताजा जिंदा
यो जर तुम्ही खाला तर टेस्ट एकदम भारी लागते चवीला.
जिंदा बघा, जिंदा आहे.
गाणं बोल. आणि आणि बघ कवटाचा पापलेट, हे बघा जिवंत निसता जिवंत पापलेट.
चौथाचा
आणि याचा गाणं पण आहे, काय गो पापलेट वाली होशील का माझी नवरी, माझ्या मनानं भरली कौरी.
आगो पापलेटवाली होशील का माझी नवरी, माझे मनान भरलीस कौरी, आगो पापलेटवाली.
हे बघा जिवंत कवटाचा पापलेट आहे. तुम्ही बघितलं असेल आपल्याला दोन ओलगून झाली झालं आणि दोन जालामध्ये दुसऱ्या जालामध्ये आपल्याला आठ आली पीस आणि पहिल्या जालामध्ये तेरा आली, म्हणजे वीस तरी झाली.
कार कर कर वराला घे मग. ए, कार कर कर.
दोन आपण ओलगिले त्यात. आणि बघा आपले सर्व मित्र आता पापलेटांना काढतात जालामधून. आणि आता आपण तिसरा जाल ओलगायला जाऊ. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत मित्रांनो बघत राहा, कारण की अशी फिशिंग बघायला मजाच येते. आणि व्हिडिओ स्किप करू नका. अजून तुम्हाला तिसऱ्या जालमध्ये भरपूर सारे पापलेट बघायला भेटतील.
ए मारायचं नाही आपल्याला माल, तो मारायचं नाही माल,
आणि आपण जी पहिली जाल ओलगली ती अजून टाकली म्हणजे आपल्याला पहिली पण ओलगायची आहे.
तो नाही मारायचा.
आणि आता तिसरी ओलगायला चाललेलो आहे. आणि बघा तुषारने पकडलाय पापलेट. आणि पापलेटांची प्राइस काय आहे?
आता लिलावाला जातील तसे.
आणि ते रात्री लिलावाला जाणार आहे, म्हणजे मी पण जाणार आहे त्यांच्यासोबत, तेव्हा तुम्हाला सांगेन त्याची प्राइस काय आहे.
मोहित जा, मोहित जा. ते राहू दे. चार मग कार करा.
आणि जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा ना, भेटून जाईल तुम्हाला पापलेटचा. आपली जाल आलेली आहे तिसरी. मित्रांनो तिसरी आपली जाल आलेली आहे आपल्या समोरच. आणि याच्यात पण आता स्टार्टिंगलाच भेटू दे, कारण का तुम्हाला पण मज्जा येईल पापलेट कसे भेटतात ती बघायला.
लावता नाही खाली
आणि मेहनत पण असते, का अशीच नाही भेटत पापलेट, मेहनत पण करायला लागते.
ते सारखं आहे, सारखं आहे स्टार्टिंगला
आणि बघा तिसऱ्या करताना बोणी झालेल्या सरग्याची.
सारखं आहे.
हे बघा अजून एक सरगा, पापलेट पापलेट.
ठेव मोहित.
आज पाऊस पडलेला आहे पापलेटांचा.
सारखं आहे. या ये.
अजून एक सरगा, हे बघा सरगा सरगा. मित्र कार्तिक, छोटा मित्र सरगा. आणि मला वाटतंय खूप सारे आपल्याला पापलेट भेटले बघायला. खूप दिवसांनी आलो आणि खूप दिवसांनी इतके सरगे बघायला भेटले.
हा एक आलेला आहे.
अजून एक सात तरी झाली नाही, किती झाली यान?
हा एक हा सात सात
पाच पाच सहा. आणि बघा काशावर टाकलेले आहेत. बघा काशा खडक, म्हणजे आम्ही टाकलेली लांब टाकलेली आणि काशावर वाहत वाहत आली झाला आपली. बाबा बाबा हे बघा फडफडतंय निसता. आणि आता तिसरा जाल पण पूर्ण झालेला आहे ओलगून.
आता तुम्हाला तीन जाल्यामध्ये सर्व दाखवते, म्हणजे आपल्याला तीन जाल ओलगून झाले आणि किती भेटलं ते पीस पापलेटचं. मित्रांनो, हे बघा जालामध्ये भेटली. काय प्रथमेश
वरस वरस आहे वरस.
तलून खाली का बेसकी लागतंय?
हा चांगले लागतात.
त्याचे काय फ्राय?
Fry fry.
तुषारने पकडलाय केंड. यो दिसतंय छोटा पण मोठा झाला का लईच मोठा होतोय नाही.
आणि याचे सगळे काटे आहेत. हे हे का हे काटे आहेत, हे डुबतात असे काटे.
ये काटा आणि काय.
आणि याचे दात बघा,
आणि तुषार सांगते याला. आणि हे दात दाखव, सेम माणसाच सारखं आणि काय.
माणसाचे घेतले दात आहेत.
हे बघा सेम माणसासारखं दाखव एकदा. म्हणजे दिसत असतील मित्रांनो, सेम माणसाच्या सारखं दात आणि केंड माशाला. यो खात नाही नाही
हा खात नाही, विषारी असतो.
आणि विषारू असतंय. उर दाखवते आपले तीन जाले पडून झाले आणि तीन जालामध्ये आपल्याला हे बघा इतका मावरा भेटलेला आहे, म्हणजे पापलेटच भेटलेले आहेत सर्व पापलेट भेटलेले आहेत तीन जालामध्ये.
हो,
आणि यो वरस मासा आहे बघा, यो सगळी मीडियम साईजची मीडियम साईजची पापलेट. आणि मला वाटतंय किती भेटली ती, वीसच्या वरतीच असतील नाही.
वीसच्या वरती असतील, पंचवीस तीस असतील.
आणि पंचवीस तीस भेटलेले आहेत आपल्याला. फक्त तीन जाले उचलले आणि त्याचे ते बघा पण दोन टाकले नाही आपण, किती
हा मोजतोय.
तीन टाकलं आणि अजून तीन टाकले ते बघा. नको मोजू नको, आपण सर्व डायरेक्ट एकदा दाखवू. हे बघा साईज पण मीडियम साईजचे आहेत सर्व.
अठ्ठावीस
हे बघा किती आण पापलेट भेटलेले आहेत सर्व मीडियम साईज आहे बघा पापलेटांचे पण.
अठ्ठावीस.
अजून तीन आण नाही
आता तीन डबल टाकली ती व
आणि अजून पुन्हा आपल्याला म्हणजे पापलेट आहेत म्हणून पुन्हा आपण टाकलेत झालं. आणि त्याच्यात पण तितकीच आली, मला वाटते फिफ्टीन प्लस होती नाही, अर्धी सेंचुरी आपण मारू पापलेटांची.
हा
तर काय व्हिडिओ शेवटपर्यंत अजून मजा येईल व्हिडिओ मध्ये, शेवटपर्यंत बघत राहा, स्किप तर अजिबात करू नका.
शेवटपर्यंत बघत राहा.
अजून तीन जाल म्हणजे तेच होते तेच अजून टाकलेत आम्ही पुन्हा एकदा, कारण का पापलेट खूप आहेत. आता अठ्ठावीस भेटलेत, अजून त्यात बावीस ऍड झालं तर मला वाटते हाफ सेंचुरी बसेल आपल्या पापलेटांची. तर या आता बघू डायरेक्ट आता उचलताना दाखवू आपण तीन व्हीलर जाल तुम्हाला. मित्रांनो आता हे आपले लास्टचे तीन आहेत जाल, ते झाला का संपूर्ण आपली व्हिडिओ होईल. आणि बघू आता याच्यात आपल्याला वीस भेटलं तर आपली होईल सेंचुरी होईल, हाफ सेंचुरी. बघू आता किती भेटतील तीन जालमध्ये. दाखव. आणि बघा पापलेट पापलेट मंडळी आपले आता सर्व जाल ओलगून झालेले आहेत. आणि बघा मोहित लास्टचा पापलेट करतोय, दाखव मोहित पापलेट काढतोय, दाखव.
साईज बघा, साईज बघा, साईज पण भारी आहे. किती वाटते अंदाज किती आहे? किती ग्रॅमचा आहे?
चारशे चारशे
सहाशे. संपूर्ण पापलेट मासेमारी करून झालेले आहे आणि एकदम व्यवस्थितपणे रचलेलं आहे सर्व. झाला का? आता तुम्हाला जेवढे आपले पापलेट भेटले ते बघा, ते आता तुम्हाला बाहेर करून दाखवते किती भेटलेत. बघू मोपू आता. हे बघा तुषार मित्र आपल्याला दाखवतोय, ते बघा किती पापलेट भेटलेत. बाबा बाबा बाबा, हे बघा किती पापलेट भेटले मित्रांनो. पापलेट आणि काठी, काठी तर तसं काय नाही. आणि बघा किती पापलेट भेटले. तीस आणि काही
तीस बत्तीस आहेत.
तीस बत्तीस पापलेट भेटले. आणि साईज पण बघा एकदम भारी साईज आहे पापलेटांची. तर मित्रांनो आपली पापलेट फिशिंग करून झालेली आहे आणि आपला मित्र पण आहे तुषार, आणि ते सर्व आता मित्र दमलेले आहेत. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आपल्याला मला वाटते कमीत कमी बत्तीस पापलेटं भेटली या व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्हाला ही पापलेट फिशिंगची जर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून पण सांगा व्हिडिओ कशी वाटली ती. आणि पार्ट टू बघा, आपला पार्ट टू येणार आहे तो कलेट फिशिंगचा. आपला हा झाला पापलेट. तर चला मित्रांनो भेटू आपण पार्ट टू मध्ये.